एकदा इचलकरंजीच्या दर्जेदार आणि चोखंदळ प्रेक्षकांसाठी आणि अं, आमचे रवीजी आहेत, त्यांनी ह्या शोचं आयोजन केलं आहे. मी रवीजींचे आणि त्यांच्या सगळ्या टीमचे, अनेक तीन चार नावं आहेत, सगळी नावं आत्ता मला घेणं शक्य नाही, पण या सगळ्या तीन चार मित्रमैत्रिणींचे खूप खूप आभार मानतो हा शो आयोजित केल्याबद्दल. आणि खूप प्रेम करताय तुम्ही चित्रपटावर, असंच प्रेम करत राहा. चित्रपट तुम्हाला आवडणार आहे, त्याच्याबद्दल भरभरून लिहा, व्यक्त व्हा आणि चित्रपट अजून मोठा करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. खूप छान वाटतंय गर्दी बघून आणि तुमचा उत्साह बघून. तिसरा आठवडा सुरू आहे आपला, चौथ्या आठवड्यात पदार्पण होणार आहे आणि भरभरून प्रतिसाद मिळतोय. असंच प्रेम, असाच प्रतिसाद चालू राहू द्या. आपल्याला सिनेमा चालवायचा आहे, आणखीन मोठा करायचा आहे. Thank you सगळ्यांना, thank you, मनापासून आभार. किती छान वाटतंय, केवढा भरभरून प्रतिसाद मिळतोय इचलकरंजीमध्ये. महाराष्ट्रभर आपला सिनेमा खूप छान चाललाय. प्लीज बसा, प्लीज बसा. कॅमेरा टीम बाजूला व्हा, तुमच्यामुळे दिसत नाहीये लोकांना, तुम्ही खाली बसा. सगळे प्रेक्षक महत्वाचे आहेत आमच्यासाठी, सगळ्यांना आम्ही दिसलो पाहिजे, आम्हाला सगळे दिसले पाहिजे. Thank you, thank you, मनापासून आभार. तुम्ही आम्हाला इथे बोलवलं आणि सिनेमा खूप छान चालवताय, इतकं भरभरून प्रेम करताय. नाच ग घुमा तुमच्यामुळे जोरात चालली, ही घुमा तुमची, आमची सगळ्यांची आहे. पडद्यावर दिसणारे आम्ही म्हणजे तुम्हीच आहोत. तर असंच प्रेम भरभरून तुम्ही करत राहा. तिसरा आठवडा चाललाय आपला, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, भरपूर आठवडे आपल्याला बघायचे. मनापासून आभार, thank you.
त्यांनी नाच ग घुमाचे स्पेशल शो अरेंज केलेत. अं, खूप खूप आभार तुमच्या सगळ्यांचे आणि खूप खूप आभार रसिक प्रेक्षकांचे. तिसऱ्या आठवड्यात चित्रपट हाऊसफुल केलाय तुम्ही. चित्रपट तुम्हाला आवडणार आम्हाला खात्री आहे. चित्रपटाबद्दल व्यक्त व्हा, भरभरून लिहा, फेसबुक इंस्टाग्रामवर तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. जे यंगर जनरेशन आलेत, आमच्या माझ्या मैत्रिणी आलेत सगळ्या, त्यांनी सगळ्यांनी इन्स्टाला पोस्ट करा, स्टोऱ्या टाका, सगळं करा, मजा करा, चित्रपट एन्जॉय करा.
थांबा मग सर, मागं सर, मागं सर गाडी.
दिसलंच नाही की हो. काय फोटो काय काढायला दिसलंच नाही की काय फोटो काढायला लागलाय स्वतः.